नमस्कार, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे आता अन्वी आलेली असते हॉस्पिटलमध्ये, तेव्हा डॉक्टर तिला विचारतात की मिस अन्वी तुम्ही तयार आहात ना? तेव्हा अन्वी म्हणते हो डॉक्टर मी तयार आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात ठीक आहे, तुम्ही आता शांतपणे पडून राहा, बाकी कसलाही विचार करू नका. तरीसुद्धा इथे अन्वीच्या मनामध्ये आता हजार विचार चालू झालेले असतात, तिला त्या बाळाची काळजीसुद्धा वाटतच असते. तरी ते आयुष आता सिंधूला म्हणत असतो की सिंधू मामी माझं चुकलं, मी आहे ना अन्वीचं ऐकायला हवं होतं आणि पळून जाऊन लग्न करायला हवं होतं, कारण माझ्या आईसाहेब आणि इथे अन्वीची आजी या दोघीजणी आमचं लग्न काही होऊ देणार नाही आहेत. आम्ही पळून जरी गेलो असतो ना तरीसुद्धा आमच्या घरच्या लोकांनी आम्हाला लगेच शोधून काढलं असतं, कारण दोन्हीही घरं पॉलिटिक्समध्ये आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट्स खूपच जास्त हाय आहेत, त्याच्यामुळे त्या दोघींनी आम्हाला लगेच शोधून काढलं असतं. तेव्हा मी तिच्याबरोबर पळून गेलो नाही. तेव्हा इकडे सिंधू म्हणत असते हे बघ, एवढा मोठा निर्णय घ्यायचा नाही, आधीच अन्वीने बघ किती टोकाचा निर्णय घेतलाय. तुम्ही दोघांनी पळून जाऊन जरी लग्न केलं असतं ना तरीसुद्धा या दोघींनी तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला असता. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत ना दोघंजणं, आम्ही दोघंजणं तुमच्याबरोबर आहोत. तेव्हा सिंधू म्हणत असते की आयुष तू आता अन्वीचं लास्ट लोकेशन ट्रेस करू शकतोस ना, तू घरामध्ये एकट्याच आहेस ना. तेव्हा इथे आयुष आता लास्ट लोकेशन ट्रेस करत असतो आणि तेवढ्यातच राघवला कळलेलं असतं की अन्वी कुठे आहे आणि तो आता लगेच सिंधूला फोन करतो आणि म्हणतो की अन्वी कुठे आहे, ते लोकेशन आपल्याला सापडले, मी तुला सगळं काही मेसेज केलं आहे, तू आता वेळेवरती तिथे पोच. तेव्हा इथे सिंधू म्हणते ठीक आहे राघव मी पोचते. तेवढ्यातच इथे आता सिंधू म्हणत असते आयुष चल मी निघते, अन्वीचं लास्ट लोकेशन सापडलंय. तेव्हा आयुष म्हणतो मी सुद्धा येतो तुमच्याबरोबर. तर इथे आता अन्वीच्या डोक्यामध्ये हजार विचार चालू असतात, त्याच्यामध्ये सिंधू तिला म्हणालेली असते काही झालं तरीसुद्धा मी तुझं आणि आयुषचं लग्न लावून देईन. तर इथे रुक्मिणीने एका वयस्कर माणसाचं स्थळ तिच्यासाठी आणलेलं असतं आणि त्या प्रमोदबरोबर तिचं लग्न लावून द्यायला निघालेली असते. तेव्हा इथे आयुष म्हणत असतो की आपण वेळेवरती तर पोचू ना. तेव्हा सिंधू म्हणते की दादा चला लवकर चला, जरा घाई आहे. आणि आता दोघंजणं रिक्षामधून आता त्या ठिकाणी जात असतात. तर इथे डॉक्टर येतात आणि विचारतात की मी सानवी तुम्ही ठीक आहात ना, आता आपल्याला प्रोसिजरला सुरुवात करायची आहे. तेव्हा अन्वी म्हणते हो मी ठीक आहे. तेव्हा ती म्हणते तुमची काही हरकत तर नाही आहे ना. तेवढ्यातच आता ते इंजेक्शन द्यायला जाणार तेव्हा तिथे सिंधू येते आणि म्हणते थांबा. तेव्हा अन्वीला खूप मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की प्लीज थांबा डॉक्टर, मला जरा बोलायचं आहे अन्वीबरोबर. तेव्हा डॉक्टर म्हणतात तुम्ही अचानक अशा आतमध्ये कशा काय आलात मला न विचारता, हे बघा तुम्ही आधी बाहेर जा बरं आणि माझ्या इथे पेशंटबरोबर बोलू नका. तेव्हा सिंधू म्हणते तुमची पेशंट माझी भाची आहे, मी मामी आहे तिची, प्लीज मला जरा बोलू द्या तिच्याबरोबर. तेव्हा इथे आयुष म्हणत असतो की अन्वी प्लीज असं काही करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर आणि नेहमी असेन, तेव्हा प्लीज एवढा मोठा चुकीचा निर्णय घेऊ नकोस, आपण सगळेजण आहोत ना आणि राघव मामा आणि सिंधू मामीसुद्धा आपल्याबरोबर आहेत. तेव्हा सिंधू म्हणते की हे बघ अन्वी, एवढा मोठा निर्णय घेऊ नकोस बाळा, आणि तसंही तुला जे बाळ होणार आहे ना देवाने तुला त्याची जबाबदारी घेण्यासाठी सक्षम आहेस म्हणूनच ती जबाबदारी तुला दिली आहे की नाही, त्याच्यामुळे एवढा मोठा निर्णय घेऊ नकोस.
तेव्हा इथे अन्वी म्हणत असते, नाही सीमा, नकोय मला हे बाळ, आम्ही दोघंजण आहे ना आधी आमच्या करिअरवरती फोकस करू आणि नंतर आम्ही दोघंजणं लग्न करू, म्हणजे मग आयुषची आई आणि माझी आजी आम्हाला वेगळं करणार नाहीत आणि जर हे बाळ असेल ना, लग्न झालं तरीसुद्धा ते आम्हाला दोघांना सेपरेट करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा राघव म्हणतो, असं काही नाही होणार आहे अन्वी, आणि आम्ही दोघंजणं आहोत ना तुमच्याबरोबर, आम्ही दोघंजणच काय, घरी आई बाबा सगळेजणच तुमच्याबरोबर आहेत. तेव्हा अन्वी म्हणत असते, नाही नको, मला हे बाळच नको आहे आणि तुम्ही लोकं आता मला फोर्स करू नका, आजी कधीही ऐकणार नाही आहे, तिला मी चुकीचीच वाटते, मला माहिती आहे राघव मामा माझं आणि आयुषचं चुकलं आहे, पण त्याची एवढी मोठी शिक्षा मिळणार आहे का आम्हाला? तेव्हा इथे राघव म्हणतो, हे बघ अन्वी, तुझं लग्न त्या माणसाबरोबर होणार नाही आहे, मी आणि सिंधू आम्ही दोघंही तुला सपोर्ट करतोय, घरचेसुद्धा सगळे सपोर्ट करतायत, मग काय एवढा मोठा चुकीचा निर्णय घेतेस? तेव्हा सिंधू म्हणत असते, काही लोकांना बाळ होत नाही, त्या लोकांची अवस्था माहिती आहे तुला कशी असते, आणि देवाने तुला एवढी मोठी जबाबदारी दिली आहे तर ती जबाबदारी तू नाकारतेस का? एवढी निष्ठुर बनू नकोस. तेव्हा इथे आयुष येतो आणि म्हणतो की अन्वी प्लीज असं करू नकोस, माझं तुझ्यावरती आणि बाळावरती दोघांवरती खूप प्रेम आहे, मी तुम्हाला दोघांनासुद्धा सांभाळेन, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? प्लीज डॉक्टरांना सांग की तुला ही प्रोसिजर करायची नाही आहे, तुला हे बाळ हवं आहे, प्लीज सांग ना डॉक्टरांना, प्लीज असं करू नकोस. तेव्हा अन्वी म्हणते, ठीक आहे डॉक्टर, मला नाही करायची आहे ही प्रोसिजर, मला हे बाळ हवं आहे. तेव्हा इथे आयुषला खूप जास्त आनंद होतो, दोघेजण एकमेकांना हग करतात, कारण का अन्वीने एवढा मोठा निर्णय घेतलेला असतो तो आयुषसाठी घेतलेला असतो आणि आयुषने तिला फुल्ली सपोर्ट केलेला असतो, त्याच्यामुळे ती आता घेतलेला निर्णय हा थांबवते. तर इथे आता मधू आलेली असते रुक्मिणीचे कान भरायला. ती म्हणत असते, बघताय ना काकू, तुम्ही आहे ना अन्वीच्या विरोधात जाऊ नका, तिचं लग्न करू, नाहीतर सिंधू तर आहेच, सिंधू त्या दोघांचं लग्न करून देईल. तेव्हा रुक्मिणी म्हणत असते, नाही अजिबात नाही, मी तिचं काही ऐकणार आहे, आता प्रमोद बरोबरच अन्वीचं लग्न होणार, मी त्या दोघांचं लग्न ठरवलंय. तेव्हा मधू म्हणते, पण अन्वीला त्या प्रमोद बरोबर लग्न करायचं नाही आहे म्हणून तर ती पळून गेली आहे ना, तिला आयुषबरोबरच लग्न करायचं आहे आणि सिंधू आणि राघव तर आहेतच तिला सपोर्ट करायला, मग काय करायचं? तेव्हा रुक्मिणी म्हणते, काही झालं तरीसुद्धा अन्वीचं लग्न मी त्या आयुषबरोबर होऊ देणार नाही आहे. तर इथे आता अन्वी बाहेर आलेली असते तेव्हा ते दोघंजणं बोलत असतात. तेव्हा राघव म्हणत असतो की आपली अन्वी खूप लकी आहे, आयुष किती प्रेम करतो ना तिच्यावरती आणि आयुषचं अन्वीवरती खरोखर मनापासून प्रेम आहे, जसं मी तुझ्यावरती प्रेम करतो ना तसा आयुष अन्वीवरती प्रेम करतो. पण एका गोष्टीमध्ये आयुष खूपच जास्त लकी आहे, तो जिच्यावरती प्रेम करतो ना तीसुद्धा त्याच्यावरती तेवढंच प्रेम करते आणि मी जिच्यावरती प्रेम करतोय ती माझ्यावरती प्रेम करते की नाही तेच मला माहिती नाही आहे. माझं आहे ना ते तो पक्षी आहे ना त्याच्यासारखं झालं आहे, म्हणजे मी फक्त वाट बघतोय. तेव्हा इथे आता सिंधू त्याच्याकडे फक्त बघत राहते आणि डोक्यामध्ये विचार करत असते. तेव्हा राघव म्हणतो, काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा सिंधू म्हणते, तुम्हाला कसं कळलं? तेव्हा राघव म्हणतो की तुझ्या अशा काही हालचाली आहेत ना त्याच्यावरून मला हे सगळं कळलं. तेव्हा सिंधू म्हणते, अन्वी आणि आयुषचं लग्न लावून द्यायला हवं आहे त्याचाच विचार करत होते, त्या दोघांनी खूप जास्त सोसलं आहे.
तेव्हा आता आयुष येतो आणि म्हणतो ठीक आहे सिंधू मामी आणि राघव मामा मी सुद्धा निघतो. तेव्हा आता आयुष गेल्यानंतर इथे अन्वी राघव आणि सिंधूकडून प्रॉमिस घेते, जे काही झालं ते कुणालाही सांगायचं नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणते पण यापुढे तू सुद्धा असा टोकाचा निर्णय कधीही घ्यायचा नाही आहे. तर इकडे आता रत्नाकर काका म्हणत असतात की वहिनी तू जर अन्वीचं आयुषबरोबर लग्न लावून दिलंस ना तर सगळ्याच गोष्टी सोप्या होऊन जातील. तेव्हा रुक्मिणी म्हणते अजिबात नाही, त्या मुलाबरोबर मी तिचं लग्न अजिबात करून देणार नाही आहे. तेवढ्यातच तिथे राघव, सिंधू, अन्वी तिघंजणं येतात. तेव्हा इथे रुक्मिणी अन्वीवरती हात उगारत असते. तेव्हा सिंधू म्हणत असते काकू काय करताय तुम्ही? तेव्हा रुक्मिणी म्हणते तू तर काय मध्ये बोलूच नको, ही बाळाला संपवायला निघाली होती ना. तेव्हा अन्वी म्हणते मग मी काय करणार होते? तेव्हा राघव म्हणतो की हे बघ काकू, तू एक काम कर, आता अन्वीचं लग्न फक्त आयुषबरोबर करून देण्याची परवानगी दे. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते तसं अजिबात होणार नाही आहे, ती गेली कुठे होती? तेव्हा राघव म्हणतो ती कॉलेजला गेली होती, म्हणजे ती हॉस्पिटलला गेली होती, पण तिने तसं काही केलेलं नाही आहे. ती आम्हाला रस्त्यावरती भेटली, तिला बरं वाटायला हवं आहे म्हणून आम्ही तिला जरा बाहेर घेऊन गेलो होतो, असं सिंधू म्हणते. तेव्हा रुक्मिणी मनामध्ये म्हणते की हे सगळेजण आज एकत्र आलेत आणि सगळेजण अन्वीची बाजू घेत आहेत, पण मी सुद्धा सव्वा शेर आहे. ती म्हणत असते बरं ठीक आहे, तुम्ही सगळेजण बोलताय तर मी विश्वास ठेवते, पण आता मी एक निर्णय घेतला आहे. तेव्हा राजश्री काकू म्हणतात की वहिनी निर्णय घेतलाय तुम्ही, कसला निर्णय घेतलायत? तेव्हा रुक्मिणी म्हणते अगं घाबरतेस काय, चांगला निर्णय आहे, मी आता एक खूप मोठा निर्णय घेतला आहे. तेव्हा रिषभ म्हणतो की अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला आहेस का काकू? तेव्हा रुक्मिणी म्हणते हो, लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला आहे, पण आयुष बरोबर नाही तर प्रमोद बरोबर, अन्वीचं लग्न प्रमोद बरोबरच होणार. तेव्हा अन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तेव्हा रुक्मिणी म्हणते आणि तुम्ही दोघंजण अन्वीचे कैवारी, तुम्ही उद्या काही प्रॉब्लेम करायचा नाही, कारण लग्न उद्याच आहे. तेव्हा इथे सिंधू अन्वीचा हात पकडते आणि म्हणते ठीक आहे, तुम्ही म्हणाल तेव्हा म्हणाल त्याच्याबरोबर अन्वीचं लग्न लावून द्या, आणि तसं मी अन्वीलासुद्धा सगळं काही समजावून सांगेन, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा इथे ऋतुराज काका म्हणतात की ठीक आहे, आता तुला तरी अक्कल आली ते बरं झालं, कारण का वहिनी सगळ्यांच्या भल्याचाच विचार करते. तेव्हा इथे आता मधुला खूपच जास्त आनंद होतो, तिला असं वाटत असतं ती तिच्या प्लॅनमध्ये सक्सेस झाली आहे. तर पुढील भागामध्ये आपण बघूया इथे शकुंतला घरी येते आणि म्हणते काय गं रुक्मिणी, मी माझ्या मुलाचं लग्न तुझ्या नातीबरोबर करून देत नाही आहे, म्हणून तू त्या सिंधूला सांगितलेस का माझ्या मुलाला किडनॅप करायला? तेव्हा इथे सिंधू येते आणि म्हणते चोराच्या उलट्या बोंबा, मी कशाला आयुषला किडनॅप करू, आयुषला ज्यांनी कोणी किडनॅप केलं असेल ना आम्ही दोन दिवसामध्ये आयुषला शोधून काढू. आणि राघव म्हणतो आणि त्यामागे जो कोणी खरा गुन्हेगार आहे ना त्यालासुद्धा शोधून तुमच्यासमोर उभं करू. तर इथे आता सिंधूने आणि राघवने आयुषला शोधण्याचा विडा उचललेला असतो. आता आयुषला कुणी किडनॅप केलंय हे आता बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे.